नमस्कार, चला तर मी कल्पना आज अक्षय तृतीया स्पेशल sanjori कशी बनवायची हे दाखवणार आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी सांजोरी अगदी मस्त तोंडाला पाणी सुटेल इतकी मस्त चविष्ट ही झालेली आहे. ह्या ठिकाणी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीनं मेजून आपण गूळ घेतलेला आहे. गोड आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. गॅसवरती कढई ठेवली आणि रवा जो आहे तो मोठ्या आकारातला घेतलेला आहे, तो थोडासा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. अगदी वास येईपर्यंत आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचा आहे हा रवा. रवा व्यवस्थित भाजत असतानाच आपल्याला ह्यामध्ये आता दोन ते तीन चमचे इतकं आपण तूप टाकून घेणार आहोत. त्यामुळे चव खूप छान येते आणि आपल्या ह्या सांजुऱ्या ज्या आहेत त्याचा बाकुरा मऊसर होतो आणि टेस्ट चांगली येते. त्यामुळे आपण तूप टाकून घेतलेलं आहे. अगदी मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये तुपाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. रवा आपला व्यवस्थित भाजलेला आहे, फक्त तूप मिक्स होण्यासाठी आपण थोडंसं मिक्स करून घेत आहोत. आता गॅस बंद करायचा आहे. जास्त आपल्याला रवा भाजायचा, तूप टाकण्या अगोदर आपण भाजून घेतलेला असल्यामुळं तूप टाकल्यानंतर जास्त भाजायचा नाही. आता आपण गॅसवरतून खाली घेतलेली आहे कढई आणि प्लेटमध्ये हा रवा काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आता आपण आणखीन गूळ टाकून घेणार आहोत. पूर्ण रवा काढून घेतलेला आहे आणि तीच कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता फक्त आपल्याला गूळ हा विरघळून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला चाचणी टाईप करायचा नाही. ह्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला आता पाणी टाकायचं आहे, जे की गूळ हा पटकन विरघळला जाईल. गूळ हा मिक्सरला काढला तरी चालतो, मी थोडा मोठाच ठेवलेला आहे, जे की गॅसवरती कढईत ठेवल्यानंतर पटकन विरघळतो पाणी टाकल्यानंतर. तुम्ही मिक्सरला काढला तरी खूप फास्ट होईल. ह्या ठिकाणी गूळ आता आपल्याला गॅस मीडियम ठेवून थोडंसं विरघळून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी मी ड्रायफ्रूटचे तुकडे टाकलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूटचे तुकडे कमी जास्त टाकू शकतो. जो रवा भाजून घेतलेला आहे तुपामध्ये तो टाकून द्यायचा आहे. आता जरी हे बॅटर पातळ वाटत असलं तरी थोड्या वेळानं हे रवा जेव्हा आपला फुगतो तेव्हा तो घट्ट होतो. अगदी ह्याप्रमाणे बॅटर झालं तरी घाबरायचं नाही, जे की पातळ होईल असं वाटलं होत नाही, ते नंतर घट्ट होतं आणखीन. ह्या ठिकाणी वेलची पावडर टाकलेली आहे, साखरेमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी आपण गॅस बंद करणार आहोत. नंतर आपली जी सांजोरीची सांज आहे ती घट्ट होते. दोन मिनिटाकरता गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. आता गॅस फुल करायचा नाही, गूळ असल्यामुळे खूप लवकर करपण्याची शक्यता असते. आता ह्या ठिकाणी घट्ट झालेलं आहे थोडंसं. आता आपण गॅस बंद करणार आहोत. ह्या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे. कढई आता आपल्याला गॅसवरतून खाली घ्यायची आहे. ह्या ठिकाणी थोडंसं आता हवा लागली की बॅटर हे थंड होऊन घट्ट होते. अगदी थोडंसं आपल्याला हलवत राहायचं आहे, जे की थंड होईल लवकर. अगदी चविष्ट ही सांजोरी जसं जुन्या पद्धतीनं करतात त्याच पद्धतीनं आपण अगदी इन्स्टंट अशा पद्धतीने केलेली आहे. गहू ओलू लावून पण करतात.
अगदी पाहू शकता ह्या ठिकाणी बॅटर घट्ट झालेला आहे. आता आपण हे रात्रभरासाठी असंच झाकून ठेवणार आहोत, जे की रवामध्ये फुगेल. अगदी घट्ट झालेला आहे, पाहू शकतो बॅटर मस्त तयार झालेला आहे. आपल्या सांजोरी बनण्यासाठी अगदी परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. ह्या ठिकाणी एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपण एक वाटी रवा टाकून घेतलेला आहे. अगदी थोड्याच बनवायच्या आहेत, त्यामुळे मी एकच वाटी रवा घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ह्या ठिकाणी तुम्ही मैदा टाकला तरी पण चालतो. चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. अगदी गरम करून घेतलेलं तूप आहे, हे दोन चमचे तूप टाकून घेतलेलं आहे. तेल टाकलं तरी चालते. थोडंसं तुपामध्ये आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करते वेळेस थोडंसं प्रेस करून मिक्स करायचं, जे की पूर्ण तूप पिठाला लागलं पाहिजे. त्यामुळे वरच्या पापुद्र्याला खुसखुशीतपणा येतो. त्यामुळे अगदी मूठ बनेल इतकं आपण छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. एकदम पाणी टाकायचं नाही, बॅटर आपल्याला अगदी पातळ करायचं नाही, त्यामुळे थोडं थोडं पाणी करून टाकलेलं आहे. या ठिकाणी अगदी घट्टसर जसं आपण मोदकला करतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या ठिकाणी बॅटर तयार करायचं आहे. अगदी मऊसूत आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. एक पंधरा मिनिटाकरता आपण ह्यावरती आता झाकण ठेवणार आहोत. अगदी छान परफेक्ट पीठ झालेलं आहे हे. ह्या ठिकाणी आपल्या आता सांजोरीसाठी आपण मूठ बनवून घेणार आहोत. अगदी असे गोळे बनवून ठेवायचं, करते वेळेस आपल्याला फटाफट फास्ट बनवता येतात. त्या ह्या पद्धतीने गोळे बनवून ठेवलं तर हात नंतर भरणार पण नाही. करते वेळेस आपल्याला लाटी कर करून लाटते वेळेस पटापट लाट्या बनवता येतात. त्यामुळे मी असं गोल बनवून ठेवणार आहे. अगदी तुम्ही पण ह्याच पद्धतीने ठेवा, म्हणजे वेळ पण वाचेल आणि चांगल्या होतील, हात भरणार नाही करते वेळेस. ह्या ठिकाणी थोडासा गोळा घेतलेला आहे पिठाचा. ह्या पद्धतीने आपल्याला थोडंसं प्रेस करून मोठा करून घ्यायचा आहे. लाटण्याच्या साहाय्याने आपण थोडासा लाटून घेणार आहोत. जसं मोदकला लाटतो त्याच पद्धतीने आपण ही लाटी बनवणार आहोत. अगदी पातळ लाटी बनवायची नाही, सांजोरीची लाटी ही जाडच असते. अगदी ह्या पद्धतीने आता आपल्याला मध्ये ठेवून व्यवस्थित झाकून घ्यायचं आहे. थोडं एवढं ठेवायचं नाही, जर ठेवलं तर हे सारण बाहेर येण्याची शक्यता असते, कारण आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडंसं प्रेस करून आता आपण लाटून घेणार आहोत. सांजोऱ्या जेव्हा लाटतो तेव्हा हलक्या हाताने लाटायचं. जर प्रेस करून लाटलं तर मधलं सारण हे बाहेर येऊ शकतं, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण साईडला सारण जाईल असं आपण हे लाटलेलं आहे. जसं आपण शेंगदाण्याच्या पोळीसाठी लाटणी करतो त्याच पद्धतीने आपल्याला लाटणं फिरवायचं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ह्या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल वापरत आहे. तुम्ही रिफाईंडचं कुठलंही तेल वापरलं तरी चालते. अगदी मी सर्व सर्व सांजोऱ्या आता बनवून ठेवत आहे. एकदाच बनवून घेतल्या तर तळते वेळेस आपल्याला सोपं जातं, त्यामुळे एकदाच ह्या बनवून घेत आहे. अगदी फटाफट बनवून तयार होतात, वेळ लागत नाही. या ठिकाणी सर्व सांजोऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता गॅस मीडियम ठेवून आपला तेल आपण सुरुवातीला अगदी कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि गॅस आता मीडियम ठेवून आपण ह्या सांजोऱ्या तळून घेत आहोत. अगदी मस्त कुरकुरीतपणा येतो वरतून पापुद्र्याचा, त्यामुळे आपला गॅस मीडियम ठेवूनच तळून घ्यायचा आहे. अगदी पाहताच तुम्हाला लक्षात येत असेल की वरून किती खुसखुशीतपणा आलेला आहे. अगदी मस्त चविष्ट ह्या सांजोऱ्या आपण कमी वेळामध्ये बनवू शकतो, कमी मेहनतीमध्ये.
गहू ओलू लावून पण आपण रवा काढून त्याच्या सांजोऱ्या बनवू शकतो, पण थोडा वेळ लागतो, त्यामुळे इन्स्टंट आपण ह्या कमी मेहनतीमध्ये ह्या सांजोऱ्या बनवू शकता. अगदी सर्व आता आपण सांजोऱ्या ह्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त खमंग अशा ह्या कुरकुरीत आणि खुसखुशीत तळून झालेल्या आहेत. खाण्यासाठी मस्त वास येत आहे. खाण्यासाठी आपली सांजोरी ही तयार झालेली आहे. प्लेटमध्ये एक काढून घेतली, त्यावरती आपल्या दोन चमचे तेल टाकून मस्त खाण्यासाठी सांजोरी तयार झालेली आहे. तुम्हाला पाहताच लक्षात येत असेल की किती टेस्ट पण छान आलेली आहे. तुम्हाला तोडून दाखवते, आतमध्ये सुद्धा खूप मस्त आणि कुरकुरीतपणा आलेला आहे. वरचा पापुद्रा हा खूप मस्त झालेला आहे. अगदी ठिसूळ कुरकुरीत खुसखुशीत आपली ही सांजोरी बनवून तयार झाली आहे. तुम्हालाही सांजोरी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.